अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026साठी निवडणूक रिंगणात असलेल्या जवाहर स्टेडियम प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवारांनी अमरावती महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर प्रशासनात झालेल्या कथित घोटाळ्याची चौकशी करून सभागृहात जनतेच्या पैशाचा जाब विचारला जाईल अशी ठाम हमी दिली आहे. मनपाच्या कारभारात पारदर्शकता आणून भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपण कटिबद्ध राहू, असेही त्यांनी स्पष्ट केले.
प्रिया विजय शर्मा. मी प्रभाग क्रमांक 7मधून क मधून बोलत आहे. युवा स्वाभिमान पार्टीतून बोलत आहे मी.
आपण मॅडम निवडणुका लढवत आहात नगरसेवकाचे. आतापर्यंत प्रशासक राज होतं, आतापर्यंत तिथे जनतेचा दरबार कधीच चालला नाही, परंतु आता जो जनता दरबार नगरसेवक निवडून आल्यानंतर चालणार आहे, त्याच्यासाठी आपण काय करणार आहात?
तर त्याच्यासाठी पण म्हणजे हे करू की बाई, ज्या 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 समस्या आहे त्या आपण समजा जनताला विचारून त्याचा मार्ग काढू, आपण त्यांना मदत करू.
युवांसाठी तुम्ही काय करणार आहात?
युवांसाठी ज्यांना रोजगार नाही आहे त्यांना रोजगाराचा मार्ग दाखवू आणि त्यांची सुविधा करू.
मी विवेक चुटके, जवाहर स्टेडियम प्रभाग क्रमांक 7 इथून OBC प्रवर्गातून ब गटातून निवडणूक लढवित आहे. युवा स्वाभिमान पक्ष जो रवी राणाचा आहे त्या पक्षातर्फे मी निवडणूक लढवित आहे. जवाहर स्टेडियमचा प्रॉब्लेम असा होता की कॅम्प परिसर उच्चभ्रू परिसर असतो, त्यामध्ये रामपूर कॅम्प पण येतो आणि मधला भाग हा खापर्डे बगीचा श्रीकृष्ण पेठ पण येतो. आजपर्यंत कॅम्प प्रभागातून नगरसेवक झालेला नाही. त्यामुळे मी उमेदवारी रविभाऊ राणा यांना मागितली की बा आजपर्यंत आमच्या प्रभागातून नगरसेवक झालेला नाही, तिथे उच्चभ्रू परिसर असून पण तिथे कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मी रविभाऊंना म्हटलं की बा मला एक उमेदवारी इथे द्या, मला सेवा करायची आहे कॅम्प परिसराची, कारण कॅम्प परिसराचे लोक शांत आहे. त्या शांततेचा फायदा बाकीच्या नगरसेवकांनी उचलला असेल किंवा प्रशासनाने उचलला असेल. त्यामुळे मला तिथं डेव्हलपमेंट पण करायचं आहे आणि तिथल्या लोकांचं आश्वासन जिंकायचं आहे.
मला एक सांगा सर की युवा स्वाभिमान पार्टी ही तशीच आक्रमक पार्टी आहे, बरोबर आहे? महानगरपालिकेमध्ये तुमचे आमदार आहेत बडनेरा मतदारसंघाचे. महानगरपालिकेमध्ये एवढा काही मोठा घोळ आहे की अनेक भ्रष्टाचार तिथे चालू आहे. तिथे ऑडिट नोट ज्या काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये कोट्यावधीचे भ्रष्टाचार आहे. त्याच्यावर आपण काय करणार? हे जे अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्यांच्यावर कारवाई, पोलीस प्रशासनातर्फे तक्रार, याच्यामध्ये आपण काय प्रयत्न करणार जे की जनतेच्या पैशाला न्याय मिळाला पाहिजे?
बरोबर आहे तुमचं. मला समजलं की ज्या वेळेस प्रशासन राज राखलं म्हणजे आरक्षणामुळे निवडणूक झाली नाही. निवडणूक झाल्या नसल्यामुळे प्रशासकीय राज लागला आणि त्या प्रशासकीय फायदा तिथल्या अधिकारी लोकांनी खूप उचलला. जवळपास मी असं ऐकलं की 3, 3.5, 4 करोडचा हा घोटाळा आहे टॅक्स पावतीच्या माध्यमातून. आमचे दबंग आमदार रविभाऊ राणा यांनाही प्रशासकीय प्रॉब्लेम माहीत झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी ही गोष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा केली. आता येणाऱ्या निवडणुकीत जर आम्हाला जनतेने निवडून दिलं युवा स्वाभिमान पक्षातर्फे, तर आम्ही तो पहिला मुद्दा रविभाऊ राणाच्या माध्यमातून आमसभेत मांडू आणि आमसभेनंतर तो विषय रविभाऊच्या माध्यमातून आम्ही देवेंद्रजी फडणवीसपर्यंत पोहोचू, जेणेकरून त्यांच्यावर अतिक्रम कारवाई झाली पाहिजे.
मैं पुरुषोत्तम गिरधारीलाल बजाज, प्रभाग क्रमांक 7 जवाहर स्टेडियम से ओपन ड वर्ग से खड़ा हूँ। युवा स्वाभिमान पार्टी से खड़ा हूँ। रवि राणा जी, नवनीत राणा की पार्टी से खड़ा हूँ। मेरा निशानी है पाना।
सर, आप अभी चुनाव में खड़े हैं, आप इससे पहले भी पार्षद रह चुके हैं.
जी.
मुझे आप ये बताइए कि आप अभी जो जनता है उनके लिए क्या करोगे?
जी. सबसे पहले जो 5 साल का, पिछले साल 5 साल इलेक्शन होने के बाद और 4 साल जो प्रशासकीय राज रहा, ये प्रशासकीय राज में जो अंधेर गर्दी हुई है, जो यहाँ पे टैक्स के लिए 4 करोड़ रुपए का जो घोटाला हुआ है, कुछ अधिकारियों ने जो मिल के जो घोटाला किया है, सबसे पहले वो घोटाले को मैं पर्दाफाश कराऊंगा। जिन लोगों ने ये घोटाला किया है वो जेल के अंदर जाएंगे, ये मैं आपको वादा करता हूँ कि ऐसा घोटाला, पब्लिक का पैसा है, ये पब्लिक का बहुत नुकसान है, इतना नुकसान किया है और ये प्रशासक के राज में होने के बाद कोई अधिकारी वगैरह सब मिले हुए रहने के बाद, इसलिए सबसे पहले हमारी युवा स्वाभिमान पार्टी आए बराबर, मेरे चुने बराबर आम सभा में सबसे पहले मैं विषय रखूँगा कि यह जो घोटाला है, जिन्होंने यह घोटाला किया है उनके ऊपर एफआईआर होके जेल में जाना चाहिए।